रावेर लोकसभेसंदर्भात एक प्रश्न आहे, कशा पद्धतीचा या ठिकाणी भूमिका आपल्या पक्षाची असेल, रक्षाताईंना कशा पद्धतीच्या या ठिकाणी पाठबळ दिलं जाईल?
शिवसेना आदेशावर चालणारा पक्ष आहे. आमचे मुख्य नेते, जिल्ह्याचे नेते जसे आदेश देतील त्या पद्धतीनं आमचं कामकाज चालेल.
हां
अजून तरी सध्या तरी आम्हाला कुठले आदेश नाही आहेत. आणि तुम्ही रावेर लोकसभेचा विचार करत असाल तर रक्षाताईंना त्यांच्याच पक्षातून खूप मोठा विरोध होतोय. भारतीय जनता पार्टीच्या उपाध्यक्षांनी राजीनामा दिला अशी बातमी मी आजच वर्तमानपत्रातून वाचली, काही स्थानिक चॅनलवरून मला कळली. त्यांच्याच पक्षातून त्यांना विरोध होतोय. त्यांनी दोन हजार एकोणावीसची आठवण ठेवावी. दोन हजार एकोणावीसला जी परिस्थिती होती त्या परिस्थितीमध्ये एवढा असतानाही आम्ही त्यांना त्यावेळेसही एक मिटिंग घडवून आणून मदत केली होती. त्यानंतर मात्र पाच वर्षात त्यांना कधी युतीची आठवण आलीच नाही. त्या शिवसेना त्यांच्यासोबत होती हे त्यांना कळलंच नाही शेवटपर्यंत आणि आजपर्यंतही कळालं नाही आहे. ज्या वेळेस त्यांच्यावर तो प्रसंग होता दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणूकच्या आधीचा, त्या प्रसंगातून तारून जाण्यापुरतं त्यांनी फक्त शिवसेनेला हाताशी धरलं आणि त्यानंतर पाच वर्ष त्यांनी जे काम केलं तर त्यांच्या तुम्हा-, तुम्हालाही दिसलं असेल किंवा या रावेर लोकसभेला संपूर्ण जिल्ह्याला माहिती आहे की त्यांनी कधी शिवसेना मला तरी वाटतं तोंडातून नाव सुद्धा घेतलं नाही. मग आम्हालाही थोडा विचार करावा लागेल. आमचाही पक्ष आहे, आमचंही कार्य आहे, आमचेही कार्यकर्ते आहे. आता नुकतीच आम्ही कार्यकारिणी जाहीर केलेली आहे, अजून कार्यकारिणी जाहीर होतील, लोक कामाला लागले आहेत, संघटना आहे, या सर्व गोष्टीचा विचार त्यांनी करायला पाहिजे होता, तो त्यांनी केला नाही.
सर, युतीमध्ये जरी असाल तरी काही थोडीफार माहिती अशी आहेत का की आपला काही उमेदवार पक्षाचं उभं करण्याच्या मार्गावरती आहे?
आमची पूर्ण तयारी आहे, पक्षाचा उमेदवार देण्याची पूर्ण तयारी आहे. आमची मागणी चालू आहे, आमच्या नेत्यांकडे आम्ही मागतोय, मुख्य नेत्यांशी संपर्क चालू आहे आमचा की आम्हाला सुद्धा तुम्ही संधी द्या. युतीमधून जर जागा सुटली तर फारच सोन्यापेक्षा पिवळा विचार आहे,
चंद्रकांत चंद्रकांत पाटील साहेबांनी सुद्धा या ठिकाणी बोललेले आहेत की मी सुद्धा रिंगणात उतरेल.
उतरू शकतात ते, त्यांची आहे तेवढी ताकद.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.